श्री स्वामी समर्थ. आज स्वामी समर्थांनी तुमच्यासाठी खास संदेश दिला आहे. हा संदेश ऐकल्याशिवाय पुढे जाऊ नका. स्वामींची कृपा ही सदैव तुमच्यावर राहील अशी स्वामींची आज्ञा आहे की हा संदेश एकदा ऐक, पुढे त्याशिवाय पुढे जाऊ नको आणि व्हिडिओला स्किप तर अजिबातच करू नको. स्वामी समर्थ म्हणतात, जो हा संदेश ऐकतो त्याचं नशीब बदलतं. तुमच्या आयुष्यात अडचणी आहेत का? स्वामी समर्थ उत्तर देत आहेत. श्री स्वामी समर्थ. हा व्हिडिओ पाहणाऱ्यांना, प्रत्येक भक्तांना तुमची कृपादृष्टी राहू दे. ज्यांच्या मनात दुःख आहे त्यांना धैर्य द्या. ज्यांच्या आयुष्यात अडचणी आहेत त्यांना योग्य मार्ग दाखवा. हे स्वामी, त्यांच्या घरात शांतता, मनात विश्वास आणि जीवनात समाधान नांदू दे. आज हा संदेश ज्यांनी ऐकला त्यांच्या सर्व चिंता तुमच्या चरणी अर्पण होऊ देत. वाईट काळ दूर होऊ देत आणि चांगल्या दिवसाची सुरुवात होऊ दे. श्री स्वामी समर्थ कृपा करा, संरक्षण करा, मार्गदर्शन करा. आज सगळ्यांना लगेच उत्तर हवं असतं, लगेच निकाल हवा असतो, पण स्वामी समर्थ घाई करत नाहीत. ते वेळेवर काम करतात. संयम हीच त्यांची पहिली शिकवण आहे. थांबणं म्हणजेच हार नाही, थांबणं म्हणजे तयारी आहे. स्वामी समर्थ योग्य क्षणाची वाट पाहत पाहायला लावतात. जे टिकून राहतात त्यांनाच फळ मिळतं. अस्थिर मनाला ते स्थिर करतात, घाई करणाऱ्यांना थांबवतात आणि विश्वास करणाऱ्यांना पुढे नेतात. स्वामी समर्थ मार्ग चुकू देत नाहीत. माणसांच्या अश्रूची नोंद कुणीच घेत नाही, माणसाच्या दुःखाची नोंद कुणीच घेत नाही, माणसांच्या वेदनांची नोंद कुणीच घेत नाही, परंतु माणसांच्या चुकाची नोंद मात्र सर्वकडे घेतली जाते. श्री स्वामी सांगतात, आपल्या आयुष्यात कोण येणार हे आपण जन्मताच ठरलेलं असतं. येणाऱ्या प्रत्येक माणसाच्या येण्यामागं काहीतरी कारण असते. काही लोक आपल्या वाईट कामाची शिक्षा द्यायला येतात, तर काही लोक आपल्या चांगल्या कर्माची फळं द्यायला येतात. म्हणूनच काही लोकांकडून आपल्याला खूप त्रास होतो, तर काही लोक आयुष्यात आल्यावर खूप आनंद मिळतो. स्वामी म्हणतात, हरला तरी चालेल, पण लढणं सोडू नका, कारण जीवन हे यशस्वी होण्यासारखं नसते, ते सतत प्रयत्न करत राहण्यासारखं असते. आणि जो प्रयत्न सोडत नाही त्यांच्यावर आमचा आशीर्वाद कायम असतो. तुमचाही जर स्वामींवर विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. हरलात तरी चालेल, पण लढणं सोडू नका.
प्रारब्ध म्हणजे भाग्य किंवा नशीब असा अर्थ होत नाही. त्याच्या वागण्या बोलण्यातून आणि कृतीतून आपण आपले प्रारब्ध घडवत असतो. कर्म हे सर्वश्रेष्ठ असते. आपले कर्म जर चांगले असले तर प्रारब्ध नक्कीच आणि निश्चितच चांगले घडते. श्री स्वामी समर्थ. अतिविचारामुळे आपल्या खांद्यांना आव्हान पेलण्याची सवय झाली की आपले पाऊलसुद्धा आपोआप संघर्षाकडे वळू लागतात. त्रासात प्रामाणिक राहणं, संपत्ती असूनही साधं राहणं, अधिकार असूनही नम्र राहणं, राग असूनही शांत राहणं हेच आयुष्याचे खरे व्यवस्थापन आहे. श्री स्वामी समर्थ. आयुष्यात आपण ज्यांना ज्यांना भेटतो तर प्रत्येकामागे काही ना काही हेतू असतो. काही लोक आपल्या आयुष्यात आपलीच परीक्षा बघण्यासाठी येतात, काही जण बऱ्याच गोष्टी शिकवून जातात, काही जण आपला नुसता वापर करून घेतात, तर काही स्पेशल लोक आपल्यातले सर्वोत्तम व्यक्तिमत्व घडवण्यासाठी कारणीभूत ठरतात. कर्माचे तत्व फार वेगळे असते, म्हणून कर्म करताना विचार करत जा, कारण ना कोणाचा आशीर्वाद वाया जातो ना कोणी दिलेला तडतडाट. त्यामुळे नेहमी चांगले कर्म करा. मागून एक संकटे किंवा अडचणी आल्या तर घाबरून जाऊ नको. अनेक जण देवावर रागवतात व वाईट बोलतात, पण साक्षात त्या परमेश्वरालाच आपल्या लेकराची काळजी असते की तो कोणत्या ना कोणत्या रूपाने संकटकाळी मदत करणाऱ्या माणसाची भेट घडवून आणतो. स्वामी म्हणतात, आयुष्यात परिस्थितीला लागलेली नजर कष्टाने काढावी लागते. पिकलेले फळ हे तीन गुणांवरून ओळखले जाते. एक तर ते नरम होते, दुसरे ते अतिशय गोड लागते व तिसरे म्हणजे त्याचा रंग बदलतो. त्याचप्रमाणे परिपक्व माणसाची ओळखसुद्धा तीन गोष्टीवरून करावी. प्रथम, त्यात नम्रता आहे का ते बघावं, कारण त्यामध्ये नम्रता असते. दुसरे, त्याच्या बोलण्यात गोडवा आहे का, कारण तसे माणसं गोड बोलतात. आणि तिसरे म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावर जबरदस्त आत्मविश्वास असतो. त्याप्रमाणे आपण माणसांना ओळखू शकतो. स्वामींचा साक्षात्कार एखाद्यालाच होतो, पण स्वामींची शिकवण सर्वांसाठी असते. स्वामींची शिकवण मनुष्याचे दोन्ही लोक वयास सहाय्य करतात आणि मनुष्याचे जीवन सोपे करतात. निश्चित रहा, मी पाठीशी आहे. नकळत तुझ्यासमोर असा एक क्षण येईल जेव्हा तू आशा सोडली होतीस ते स्वप्न साकार होईल. श्री स्वामी समर्थ माऊली. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्याचे मोल मात्र कधीही विसरू नका.
अनुभव आलेल्या काही लोकांची ही भावना असते की कुणास कुणाला सांगायचे नाही, हे माझे वैयक्तिक अनुभव आहेत, तर कुणी आपली टिंगल होईल म्हणून किंवा आपली अंधश्रद्धाळू किंवा मागासलेले अशी ओळख होईल म्हणून सांगत नाही. पण असे नसते. तुम्हाला जर अनुभव येतात ते स्वच्छ भावनेने लोकांपर्यंत पोहोचवा. हजारातून एक जरी तुमच्यामुळे भक्ती मार्गाला लागला तरी त्याला खूप मोठं पुण्य मिळेल. व्यसनाकडे वळणारे खूप मिळतील, पण भक्तीकडे नेणारे खूप कमी. तुम्ही त्यांच्यातले व्हा. या ब्रह्मांडात अशी कोणतीही वस्तू किंवा गोष्ट नाही जी आम्ही तुला देऊ शकत नाही. असं कोणतेही संकट नाही जे आम्ही थोपवू शकत नाही. असं कोणतंही वादळ नाही जे आम्ही शमवू शकत नाही. पण तुझ्या चित्ती इतकी भक्ती, इतका विश्वास निर्माण करा की ते सर्व तू पेलू शकशील. संकटासमोर निर्धारानं उभा राहू शकशील. वादळात निर्भीडपणानं शिरू शकतील. भले मग तुला चालता येत नसेल पण पळायला शिकव. बोलता येत नसेल तर गर्जना करायला शिकव. पंख उडता येत नसतील तर दिव्य भरारी घ्यायला शिकव. दृष्टी नसेल तर कोटी सूर्य पाहण्यात, पण फक्त विश्वास ठेव. अनुभव येणं हा एक खूप मोठा गोष्ट आहे. त्यामुळे तुम्हाला जर स्वामींचे अनुभव आले असतील तर नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आम्ही तुमचे अनुभव लोकांपर्यंत पोहोचू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ज्यावेळी हरतो मी संकटांना तेव्हा सावरता तुम्ही मला. समर्थ बनून जेव्हा चालतो अंधारून तेव्हा दाखवता वाट मला. सूर्य बनून जेव्हा वाहू लागतो दुःखाचा वारा तेव्हा स्वामी तुम्हीच मला दाखवता निवारा. जेव्हा वाहतात अश्रूचे पाट तेव्हा तुम्हीच दाखवता मला जगण्याची वाट. जेव्हा पडतो खाली मी थकून हरून तेव्हा तुम्हीच घेता मला मांडीवर उचलून आणि म्हणता, नको घाबरू या छोट्या दुःखांना, नको हरू या, लक्षात ठेव कितीही मोठे संकटे आले तरी मी आहे सदैव तुझ्या पाठी. नको घाबरू, मीच राहीन तुझ्या पाठी. श्री स्वामी समर्थ. हा व्हिडिओ पाहणाऱ्यांना प्रत्येक भक्ताची मनोकामना पूर्ण करा. वाईट काळ दूर होऊ दे आणि चांगल्या दिवसांची सुरुवात होऊ दे. जर तुमचा पण स्वामींवर विश्वास असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि व्हिडिओला एक लाईक करा. आणि तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. मी अशा प्रकारेच भक्तिमय असे स्वामींचे संदेश या व्हिडिओ या चॅनलवर आणत असते. धन्यवाद.